एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विरोधात पुण्यात मराठा समाज आक्रमक झालेला आहे. लक्ष्मण हाके हे मद्यप्राशन करताना आढळले असल्याचा आरोप मराठा तरुणांनी केला आहे. पुण्यातील कोंढवा भागात लक्ष्मण हाके मद्यप्राशन करीत असल्याचा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे. ओबीसी समाजासाठी लढा देणारे नेते हे कसे, असाही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सवाल केला आहे. हाके यांनी शिवीगाळी केल्याचा आरोप सुद्धा मराठा समाजातील बांधवांनी केला आहे. सध्या कोंढवा पोलीस या ठिकाणी सर्व मराठा तरुण जमलेले आहेत. या आरोपानंतर पोलीस ठाण्यात तणावाचे वातावरण सुद्धा पाहायला मिळत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, मराठा कार्यकर्त्यांनी लक्ष्मण हाके यांना पकडलेलं आहे. तसेच लक्ष्मण हाके आम्हाला दारू पिताना सापडले आहेत असंही मराठा कार्यकर्त्यांकडून ऐकायला मिळत आहे. तसेच त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन चला असंही सुद्धा या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळत आहे.